आज बनत आहे सिमला मिरचीची ग्रेव्हीदार भाजी. म्हणजे योगेशला पत आहे, त्यामुळे शेंगदाणे वगैरे हे सगळं मी टाकत नाही आहे भाजीमध्ये. ग्रेव्ही बनवते किंवा तशीच भाजी मी फक्त तेलामध्ये जे आहे ना छान फ्राय करते, छान होते तशी पण. पण आज मी थोडीशी ग्रेव्हीदार भाजी बनवत आहे, तर त्यासाठी मी अगोदर मसाला बनवून घेतलेला आहे. म्हणजे कांदा, हिरवी मिरची आणि टमॅटो आणि मसाला टाकून मी ते छान भाजून घेतलेलं आहे. गार झाल्यानंतर मिक्सरला दळून घेतलं सगळं, म्हणजे वाटून घेतलेलं आहे. आणि इकडे बाहेर पेंटचं काम चालू आहे, म्हणजे गेटला पण पेंट करत आहे, परत इकडे दाराला, मेन गेटला. म्हणजे आज पूर्ण घरचं पेंट कंप्लीट होणार आहे. म्हणजे भिंती सगळ्या झालेल्या आहे, बाहेरचं पण झालेलं आहे, फक्त खिडकी, दारं, चौकटी जी राहिलेलं आहे थोडंफार आज पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. आणि आम्हाला पण बिदरला जायचं आहे, म्हणून मी थोडंसं लवकरच किचनची कामं आवरलेली आहेत. पसारा खूप सारा झालेला आहे, मी सगळं आणखीन व्यवस्थित ठेवलेलं नाही आहे, कारण ना यावेळी खूप गोंधळ झालेला आहे. जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं, खूप गोंधळ चालू आहे यावेळी. एकही मला भेटेना पसारा, सगळ्या एकत्र आम्ही तिकडच्या रूममध्ये ठेवलेला होता, त्यामुळे मला काहीच भेटत नाही. पण जसं आता जमत आहे, म्हणजे आता वेळेनुसार आपल्याला कामं आवरावी लागतात, कारण आता पसारा आवरत बसेन तर ते पण मला व्यवस्थित ठेवता येणार नाही, कारण त्याला पण भरपूर वेळ लागणार आहे. आणि एकतर घाई गडबड खूप आहे आणि दीपकही आता परत जाणार आहे, त्यामुळे दीपक म्हणत होता मम्मी आज आपण फिरायला जाऊया, बिदरला जाऊया, काही शॉपिंग पण होणार आहे आणि थोडंसं हिंडणं फिरणं पण होणार आहे. म्हणजे दीपक आल्यापासून तुम्ही बघत आहे काय गोंधळ चालू आहे. एकतर आम्ही घरचं काम काढलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही कुठं बाहेर गेलो नाही, काहीच नाही, कसलाच एन्जॉय नाही, फक्त काम काम, सगळ्यांना <laughs> कामच लागलेलं आहे. तर ठीक आहे म्हणलं आज दीपक, मी आणि योगेश तिघंजण जाणार आहोत आणि दिनेश राहणार आहे घराकडे, कारण आता पेंटचं काम तर चालू आहे. त्यामुळे दिनेश म्हणत होता की मम्मी मी राहतो. म्हणजे दिनेश आज खूपच समजदार झालेला आहे. मी म्हणलं की तुम्ही सगळेजण जा, मी राहते घराकडे, कारण घराकडे एक कुणीतरी राहणं गरजेचं आहे. पण दिनेश म्हणत आहे मम्मी तू जा यांच्यासोबत, मी घरी राहतो. तर ठीक आहे म्हणलं. <laughs> म्हणून इकडे मी आज थोडंसं लवकरच किचनची कामं आवरलेली आहेत. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुमची अशी कमेंट आलेली होती की ताई आता किचन म्हणजे पूर्ण घरचं जे आहे ना पेंट होत आहे, त्यामुळे खूप गोंधळ आहे, तर बाबांना ताईकडे पाठवून दे काही दिवस. तर हो तुमचं बरोबर आहे, पण आता योगेश पण इकडेच आलेले आहेत, आता बाबांना घेऊन कोण जाणार आहे. आणि घरातला गोंधळ तर आहेच आहे, ते तर असणार आहे. त्या गोंधळाला बघून त्यांना कुठेतरी पाठवायचं मला पण ते ठीक वाटलं नाही. तब्येत बिघडलेली आहे त्यांची, दवाखान्यात दाखवून आणलेली आहे, आता तब्येत पण ठीक आहे बाबांची. तिकडे बघितलं तुम्ही भाजी मी बनवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, जी ग्रेव्ही बनवलेली होती ती टाकलेली आहे, शिमला मिरची टाकलेली आहे. शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे नंतर टाकलं मी. मिक्स करून थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे.
आणि वरून मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली, छान फ्लेवर येतो याचा. आणि भाजी झाकून ठेवलेली कमी गॅसवरती. भाजी तर बनलेली आहे, चपातीसाठी मी कणिक पण मळून ठेवलेली. स्वयंपाक बनलेला आहे पण त्यांना जेवण करायचं नाही आहे, काहीतरी वेगळं खायचं आहे. तर म्हटलं पास्ता बनवायचा, तसं तरी पास्ता मुलांचा फेवरेट असतो. तर हा pasta Disano Fusilli 100% durum wheat semolina pasta, net weight 1 kg, free from artificial colour and flavour, preservative, source of protein, zero cholesterol, no trans fat. आणि हा पास्ता बनवण्यासाठी मी इकडे घेतलेला आहे आगारोचं हनीकॉम्ब फ्राय पॅन. या पॅनची क्वालिटी बघू शकता, 2.5 mm याची थिकनेस आहे, ट्रिपल स्टील रिवायटेड हँडल आहे, 5 वर्षाची वॉरंटी आहे आणि याची क्वालिटी नंबर 1 आहे, म्हणजे किचनचा हिरो आहे. आणि हा पॅन सगळ्याच्या घरामध्ये असलाच पाहिजे. खूपच छान, म्हणजे गेल्या 15 दिवसापासून मी यूज केलेला आहे. हे खूपच छान क्वालिटी आहे. तुम्हाला हा पॅन घ्यायचा असला तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आणि आपण हे गॅस, ओव्हन, इंडक्शनवरती यूज करू शकतो. आणि या हनीकॉम्ब फ्राय पॅनमध्ये जेही स्वयंपाक बनतो ना, खरंच खूप टेस्टी बनतो. ना करपायचं टेन्शन आहे ना कच्चं राहण्याचं कसलं टेन्शन आहे. एकदम छान टेस्टी जेवण बनून तयार होतं, खूपच टेस्टी आणि परफेक्ट. तर तुम्हाला हा पॅन घ्यायचा असला तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता चला तर मग पटकन पास्ता बनवायला सुरुवात करूया. जेव्हा पास्ता बनतो ना त्यावेळेस मुलांना वेट होत नाही. तर इकडे सगळी भाज्या जी आहेत ना, सगळी तयारी दीपकनं करून दिलेली आहे. जोपर्यंत की मी भाजी <laughs> बनवत होते तोपर्यंत, म्हणजे आम्हाला बिदरला जायचं आहे, त्यामुळे थोडंसं फास्ट किचनची कामं आवरायची होती. आणि जीही स्वयंपाक पाणी होतं सगळ्यामध्ये यांची दोघांची मदत मला भेटलेली आहे. आणि इकडे बघू शकता टोमॅटो जेव्हा मी चिरायला आलो त्यावेळी दीपकनं बोट पण कापून घेतलेला आहे. तर हळद लावली आहे थोडीशी त्यावरती, कारण घाई गडबड जेव्हा करतो ना त्यावेळेस काम व्यवस्थित होत नाही, उलट ते काहीतरी वेगळंच होऊन बसतं. तसं झालं दीपकचं, घाई गडबड करायला गेला आणि टोमॅटोच्या जागी बोटच कापून घेतलेला आहे. तर थोडीशी हळद लावलेली आहे दीपकला, म्हणजे म्हणजे रक्त यायचं थांबेल. तर इकडं पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे, हिरवी मिरची, कांदा टाकलेला आहे, परतून घेतलेले. तुम्ही सांगितलेलं होतं की ते अशा पद्धतीनं हे पास्ता बनवायचा असतो. तर नेक्स्ट टाईम तुमच्या सांगण्याप्रमाणेच मी बनवणार आहे. तर इकडं मी कांदा, हिरवी मिरची परतून घेतलेली आहे. नंतर मी सुके मसाले टाकलेले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी. आणि थोडंसं पाणी टाकलेले आहे, म्हणजे मसाला करपणार नाही आणि छान भाजेल पण आणि कलर पण चेंज होणार नाही. तिकडं मसाला छान भाजलेला आहे. आता टाकूया टोमॅटो, परतून घेऊ आणि आता टाकूया यामध्ये पाणी. म्हणजे मसाला छान भाजला आणि टोमॅटो छान सॉफ्ट झाले की यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इकडे मी थोडंसं जास्तच पाणी टाकलेलं आहे आणि गाजर, कोथिंबीर आणि शिमला मिरची नंतर टाकायचं आहे. तर आता मी टाकत आहे इकडं गाजर आणि ह्या पाण्याला उकळी यायचा वेट करूया. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. यावेळेस ना खूप कामाचा गोंधळ आहे, एकही काम आवरणार दिवसभरामध्ये एकही काम माझं व्यवस्थित होत नाही आहे, कारण ना हे पेंटचं काम जोपर्यंत की कंप्लीट होत नाही तोपर्यंत या कामाचा गोंधळच आहे.
तर पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी पास्ता पण घेऊन आलेले, कारण किचनमध्ये थोडंसं आणि तिकडं थोडंसं झालेलं आहे. जसं वस्तू लागत आहे तसं एक एक मी घेऊन येत आहे. तर पाण्याला उकळी येत आहे, तर आणखीन थोडंसं पाणी मी टाकलेलं आहे, म्हणजे पास्त्यासाठी थोडंसं पाणी आपल्याला जास्तच लागणार आहे. आणि संग संग मी किचनचा पसारा पण उचलत आहे, कारण किचनमध्ये खूप पसारा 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 असा झालेला आहे. तर इकडे मी एक पास्ता एका प्लेटामध्ये काढून घेतलेला आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा पास्ता टाकायचा आहे. अगं जर आपण अगोदरच हा पास्ता शिजवून घेतला तर आपल्याला वेगळं पाणी म्हणजे असं अशा पद्धतीने करायची गरज नाही आहे. वेगळं उकडून घेऊन नंतर आपल्याला ते तडका द्यायचा आहे आणि वरती सॉस टाकायचा आहे, जसं चिली सॉस, टोमॅटो सॉस, हे सगळे सॉस टाकून आपल्याला खायला घ्यायचं आहे. खूप छान टेस्टी बनतो आणि मुलांचा खूप फेवरेट असतो तसा तरी. नेक्स्ट टाईम मी तसाच पास्ता करून सेव्ह करणार आहे. आज जे पास्ता बनलेला होता ना हा पण एकदम टेस्टी बनलेला होता. तर इकडं पास्ता मी टाकलेला आहे आणि छान मी मिक्स केलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. आणि इकडं बघत आहे पेंटचं काम कुठवर आलं, म्हणजे हे जी मेन दार आहे ना या दाराला इकडं पेंटचं काम सुरू आहे. बघू शकता खूपच छान याला डिझाईन देत आहे ते भैया, तेच आम्ही बघत होतो. <laughs> मला वाटलं काहीतरी मशीन वगैरे आणतील हे सगळं करण्यासाठी, म्हणजे जसं फर्निचर वगैरेला असतं ना तर म्हणजे त्याला एक फ्लावडच आणून लावायचं असतं ते, पण हे तसं काही नाही, फक्त हातानंच हे जे आहे ना पेंट केलेलं आहे भैयानं. खूपच सुंदर, असं वाटतच नव्हतं की याला पेंट केलेलं आहे, इतकी सुंदर डिझाईन बनवलेली होती. तर तेच बघत होतो आम्ही सगळेजण लक्षपूर्वक की कशा पद्धतीने ते करत आहे. खूपच सुंदर अशी डिझाईन बनलेली होती आणि खूप छान लुक येत होता पूर्ण घरचा या दारामुळे. अगोदर जे पेंट होतं ना ते बदामी कलरचंच आम्ही ठेवलेलं होतं, पण यावेळेस या भैयाने ते चेंज केले आणि खूपच सुंदर असं पेंट दिलेलं आहे. तर एकदम घरचं जे लुकच चेंज झालेलं आहे, खूप सुंदर वाटत आहे, एकदम नव्यानं घर दिसत आहे परत. तर इकडं पास्ता मी आणखीन एक वेळा परतून घेतलेला आहे आणि इकडं भाजी पण जी आहे ना शिजलेली आहे आता, म्हणजे <laughs> शिमला मिर्च शिजायला जास्त वेळ लागणार नाही, कमी गॅसवरती निवांत निवांत ग्रेव्हीमध्ये मी शिमला मिर्च टाकून शिजवून घेतलेला आहे. एकदम टेस्टी भाजी बनलेली आहे आणि इकडं बघू शकता मुलांचा फेवरेट पास्ता पण बनलेला आहे. वरून मी इकडे शिमला मिर्च आणि कोथिंबीर टाकलेली आहे, छान मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे. म्हणजे पास्ता बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, म्हणजे मी अगोदर जेव्हा बनवलेलं होतं तेव्हा पण मी अशाच पद्धतीने बनवलेलं होतं आणि मुलांना पण खूप खूप आवडलेलं होतं. पण त्याच्यावरती तुमचे खूप सारे असे कमेंट आले की पास्ता अशा पद्धतीनं बनत नाही, पास्ता अगोदर शिजवून घ्यायचा, नंतर तडका द्यायचा, त्यावरती सॉस घालायचा, असं तसं तुम्ही सांगितलेलं होतं. तर तशा पद्धतीने मी बनवून बघणार आहे नेक्स्ट टाईम, कारण आज थोडीशी घाईगडबड होती आणि सॉस पण संपलेला आहे, तर सॉस पण आणलेलं नव्हतं म्हणून मी असं बनवलं. पण हा पण पास्ता मुलांना खूप खूप आवडलेला होता. पास्ता बनलेला असायचा, त्याचा वेट कसला आहे अगोदर मी सगळ्यांना देते, तुम्ही पण या सगळेजण पास्ता खायला. तिकडं सगळ्यांना मी इकडं पास्ता दिलेला आहे आणि इकडे बघू शकता पास्ता दिसायला जितका छान दिसत आहे ना, खाण्यासाठी पण तितकाच टेस्टी हा बनलेला आहे. तर मुलं तसं तरी <laughs> वेट करतच होते की कधी एकदाचा पास्ता बनेल, तर बनलेला आहे आणि इकडं सगळ्यांना मी दिलेला आहे. तर यांचं इकडं पास्ता एन्जॉय करत आहे. तोपर्यंत किचनची जी बाकीची कामं राहिलेली होती ती मी आवरून घेते. आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे 9-9:30 वाजलेले आहेत. तर आणखी मला पूजा करायची आहे, देवपूजा करून घेते आणि कपडे भांडे जे आहेत ना ती मी आता काही करणार नाही, कारण तितका वेळ नाही, थोडंसं लवकर आम्हाला निघायचं होतं. तर बाबांचं आवरले, त्यांनाही जेवायला वाढलेलं आहे आणि इकडे चपाती भाजी बनलेली आहे. आता मुलंही जेवण करत आहेत, म्हणजे मॉर्निंगला झाला ब्रेकफास्ट, पास्ता वगैरे एन्जॉय केलं मुलांनी, नंतर जेवण झालेलं आहे, कारण यायला लेट होणार होता आम्हाला, तर पोट भरून जेवण वगैरे करूनच आम्ही निघालेलो होतो. कारण बाहेरचं कसं आहे, जेवण करतो आपण पण तितकं आवडत नाही. माझं तरी बाहेरचं काहीच आवडत नाही. मी ज्यूस पिते, आईस्क्रीम खाते आवडीने, पण जेवणं किंवा बाकीच्या काही वस्तू जास्त खायला मला आवडत नाहीत बाहेरच्या. फक्त आता म्हणजे उन्हाळा आहे त्यामुळे कुठेही बाहेर गेलो तर पायनॅपल ज्यूस मात्र मी जरूर ऑर्डर करते, ते माझं फेवरेट आहे. आणि आईस्क्रीम पण मी खाते, तितकंच असते. म्हणून आम्ही पोटभर जेवण करूनच निघालो सगळेजण. दिनेश आलेला नाही, तो घरी आहे. म्हणजे आता <laughs> ते भैया तर आलेले आहेत पेंट करायचे, जसं तुम्ही बघितलेलं घरात काय गोंधळ चालू आहे यावेळी. त्यामुळे दिनेश म्हणत होता की मम्मी मी घरी राहतो, तू जा भैया योगेश तुम्ही तिघंजण जा. आणि दिनेश पप्पा आहेत गॅरेजमध्ये, बाबा बाहेर गेलेले आहेत, म्हणून आम्ही तिघजणच जात आहोत. तर बघू शकता बाहेरचा व्ह्यू खूप सुंदर येत आहे ना, म्हणजे गरमी खूप आहे, ऊन खूप आहे, तरी पण बघा हे अशी हिरवळ झाडं बघितली ना खूप छान वाटतं आणि छान अशी गारगार हवा पण येते, खरंच छान वाटतं. आणि जसं आपण घरात घरात घरातच असतो ना, थोडंसं असं वाटतं ना, म्हणजे थोडंसं माइंड फ्रेश करायचं तर थोडंसं घरातनं बाहेर निघणं, सगळ्या वातावरणाचा एन्जॉय घेणं खरंच खूप गरजेचं आहे. त्यामुळेच मी बाहेर निघालेली आहे. म्हणजे आज थोडंसं फिरून येते मी आणि परत मग फुल एनर्जीसोबत मी घरच्या कामाला सुरुवात करते, कारण घरामध्ये आता यावेळेस खूप गोंधळ चालू आहे. खरंच असं वाटतं ना एक एक वेळा की घर सोडून कुठेतरी पळून जावं, कारण कुठं काय ठेवायचं काही सुचत नाही. यावेळी खूप गोंधळ चालू आहे. तर असो मी घरातल्या गोष्टी आता इथं करणार नाही. आता घ्या तुम्ही या वातावरणाचा एन्जॉय. आता बिदरला येऊन पोहोचलेलो होतो आम्ही आणि अगोदर जाणार आहोत आम्ही, म्हणजे काहीतरी शॉपिंग आम्हाला करायची आहे, त्यामुळे चाललेलो होतो. तर तिकडे जाऊन बघणार आहोत, म्हणजे दीपकच्या कॅन्टीनला जाऊन बघणार आहोत अगोदर. तर त्यानंतर जी बाकीचं आम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे नर्सरीमध्ये जाणार आहोत, काही झाडं झुडं ते पण घेणार आहोत, कुंडी घेणार आहोत नवीन, ते पण म्हणत होता दीपक. तर बघूया आता. तर इथं आलेलो होतो आणि आज आहे शुक्रवार, म्हणजे आज आहे गुड फ्रायडे. तर कॅन्टीन बंद होतं, तर बाहेर आम्हाला <laughs> काय गेटच्या आतमध्ये एंट्री झालेली, बाहेरल्या बाहेरच आम्ही आलेलो होतो. कारण अगोदर म्हणजे बंद राहतं, म्हणजे गव्हर्मेंटची हे सेंटर असतात किंवा काही गव्हर्मेंटचं आहे, आज बंद राहणार होतं. पण दीपक म्हणत होता की कॅन्टीन आज चालू राहणार आहे, म्हणून आम्ही आलेलो होतो. पण बंद होतं सगळं, गेटमध्ये आमची एंट्री झाली, बाहेरल्या बाहेरच आम्ही निघून आलेलो होतो. असं आता आम्ही परत जात आहोत आणि जाता जाता आम्हाला दिसले आंबे. म्हणजे आणखीन कमलनगरमध्ये कुठं आंबे दिसलेले नाही आहेत, म्हणजे मला वाटतं आंबे तितके जास्त दिसत नाहीत कुठंही, फक्त इथंच मी आंबे बघितलेले होते. आणि आम्ही इथं 2 किलो आंबे घेतलेले आहेत. तर सगळीकडे फोनपे आहे, भाजी घ्या, आंबे घ्या, काहीही घ्या. तर दीपकने इकडे फोनपे वगैरे केलेला आहे आणि म्हटलं कुठेतरी आपण पायनॅपल ज्यूस पिऊया, कारण गरमी खूप आहे ना, गरमीच्या हिशोबानं ठीक आहे पायनॅपल ज्यूस किंवा आईस्क्रीम, जेवण खाणं करायला नको वाटतं मला. तर दीपकला तेच म्हणलं. तर दीपक म्हणत होता मग मी आपण उसाचं रस घेऊया. तर इकडे 2 किलो आम्ही आंबे घेतलेले आहेत. आणि आता इकडं बघूया आता कुठलीही म्हणजे अगोदर भंडी म्हणजे उसाचं रस भेटतं का आता पायनॅपल ज्यूस भेटतं ते बघूया. तर चाललेलो होतं आणि इथं मला वाटतं लग्नाचं जात आहे गाडी, म्हणजे खूप सारं म्हणजे टेम्पो आहे, त्या टेम्पोमध्ये खूप सारे जण भरलेले आहेत. अशा गरमीमध्ये ना खरंच अशा टेम्पो वगैरे असल्या ना त्यामध्ये ना खरंच खूप हाल होतात. जे वराडी जातात त्यांचं तेच बघत जात होतो आम्ही. म्हणजे आजकाल ना असे वराडी जात नव्हते, अगोदर होतं, पण आता बस असतात किंवा जीप वगैरे असेच वाहन जात आहे जास्त जास्त.
तर इथं आम्ही थांबलेलो होतो उसाचा रस पिण्यासाठी. खूप छान उसाचा रस यांनी बनवलेलं होतं. <laughs> म्हणजे त्यामध्ये खूप सारा आईस वगैरे टाकून खूप छान लागलं. एक ग्लास आम्ही पिलं, परत मी आणखीन एक म्हणजे आणखीन आम्ही डबल ऑर्डर केलेलं होतं. तर तुम्ही हे अशा गरमीमध्ये गारगार उसाचा रस प्यायला. तर इकडं बघू शकता ऊन खूप भयानक आहे. जसं रोडला बघत आहोत ना, <laughs> डोळ्याला चमकत आहे तितकं भयानक ऊन आहे. गरमी पण तशीच आहे. तर एक ग्लास रस आम्ही एन्जॉय केलं, परत आम्ही घेतलेलं होतं. तर हा दुसरा ग्लास आहे. तर रस वगैरे पिलं आणि मगच आम्ही जायला निघालेलो होतो. म्हणजे घरी जायला मला थोडासा लेट झालेला होता. घरातही कामाचा गोंधळ खूप ठेवून आलेली होती मी. म्हणजे कपडे भांडे हे ते कामं खूप सारे आहेत. तर आता फायनली आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहोत आणि पेंटचं काम जे आहे ना ते चालूच आहे, आणखीन झालेलं नाही कंप्लीट. आणि इकडं बघू शकता जसं मी आंबे आणले तर त्या कवरमध्येच मुडकं घालून दिनेश बसलेला होता, कारण आंबे खूप फेवरेट असतात सगळ्यांचे. आणि एक आंबा त्यामधला खराब निघालेला, म्हणजे तितका आम्ही बघून घेतलं तरी पण त्या ताईनं ना एक खराब आंबा त्यामध्ये टाकलेलाच होता. तर ह्या सीझनचा हा पहिला आंबा घरी आलेला आहे. <laughs> म्हणजे आणखीन आंबे आले मार्केटमध्ये असं वाटतं. तर तिथं मी पहिल्यांदा बघितलं आणि आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर आता असं ताईनं यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.